मंडळी, तर स्वागत आहे आपलं नवीन एका व्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुण्यावरून उज्जैन महाकालच्या दर्शनाला निघालो आहोत. तर मित्रांनो, आमच्या या ट्रिपची धमाल मस्ती आणि उज्जैन महाकालचं दर्शन जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मुलं खूप एन्जॉय करते आता.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही रात्री 10:30 वाजता आमच्या प्रवासाला सुरुवात केली आणि पुण्यातून बाहेर पडलो आणि एका हॉटेलवरती जेवण करण्यासाठी थांबलो. सुरुवातीला मसाला पापड खाऊन स्टार्टर मारला आणि नंतर तंदूर रोटी आणि पनीर टिक्क्यावर दणका उडवला. जेवणाची क्वालिटी एवढी बऱ्यापैकी नव्हती बरं का, तरी पण पोट भरून खाल्लं, कारण आता उशीर खूप झाला होता आणि आम्हाला बाहेर दुसरीकडे कुठं जेवायला मिळणार नव्हतं. सारख्या सारख्या पाण्याच्या बाटल्या विकत घ्यायला नको म्हणून पोरांनी इकडे डायरेक्ट बॉक्सच विकत घेतला.
गाइस, हम जा रहे हैं अभी उज्जैन. हमारी गाड़ी जा रही है 120 की स्पीड से. अभी सवेरे 11 बजे पहुंचेंगे हम वहाँ पे. फिर दर्शन करने के बाद में तुमको वीडियो दिखाएंगे.
गाडीमध्ये सीएनजी भरून घेतला आणि परत पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली.
किसी की यादों में खोए हुए ख्वाबों को हमने सजा लिया.
फायनली रात्रभर प्रवास करून आम्हाला सकाळी सूर्याभाऊनी त्यांचं दर्शन दिलं आणि थंडीने कुडकुडलेल्या पोरांच्या जीवात जीव आला. तर मित्रांनो, 15 ते 16 तासांचा प्रवास करून फायनली आम्ही मृत्युंजय महाद्वारातून आत प्रवेश केला. उज्जैनमध्ये पोहोचल्यानंतर पहिल्यांदा आम्ही एका रूमच्या शोधात निघालो आणि आम्हाला एक रूम मिळाली आणि तिथेच आंघोळा करून आम्ही फ्रेश झालो. त्याच्यानंतर रूम मधून बाहेर पडलो आणि भुकेलेल्या पोरांनी पोटात भर घालण्यासाठी नाश्ता करून घेतला. सुरुवातीला आम्ही काळ भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी निघालो. थोड्याच वेळात आम्ही मंदिराच्या बाहेर पोहोचलो आणि गर्दी खूप असल्यामुळं म्हणलं पहिल्यांदा दर्शन करून घ्यावं.
तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो उज्जैन मध्ये. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे इथं. काल भैरवनाथ तिथं पोहोचलेलो आहे आम्ही. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
बघा तुम्ही गाड्या कशा चालित झाले लोक. हे बघा तुम्ही उंट, इकडं उंटावरती कसे बसले लोक.
चुप हो जाओ, चुप हो जाओ.
आता आम्ही काल भैरवला प्रसाद घेतोय. बघा काल भैरवला प्रसाद घेतोय आम्ही. बघा तुम्ही बघू शकता तुम्ही, आम्ही हार नारळ घेतोय काल भैरवसाठी. चाललो दर्शनासाठी, गर्दी खूपच आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना? तुम्ही काल भैरवनाथला आले, कसं वाटतंय?
अतिउत्तम असं आम्हाला वाटतंय. आता दिवस इकडे जाणार आहे, रात्री उज्जैन मध्येच काढायला लागणार आहे. बघू आता.
बघू आता जाऊ बघू, गर्दी खूप आहे. तर चला मित्रांनो, आता आलेच येत येऊ दर्शन घेऊन. चला एक एक नंबर लावा गंधासाठी, रस्ता सोडा भाविकासाठी.
तर मित्रांनो, हे मंदिर आहे काळ भैरवनाथाचं आणि 2 तास लाईन मध्ये उभं राहिल्यानंतर आम्हाला दर्शन मिळालं, कारण गर्दी खूप होती.
तर मित्रांनो झालं आमचं एकदम पद्धतशीर मध्ये दर्शन. आता कसं वाटतंय तुम्हाला? तुमचं दर्शन झालं काल भैरवनाथला, एकदम मस्त. कसं वाटतंय? मस्त. बोल काळ भैरव महाराज की.
काळ भैरवनाथाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही रवाना झालो उज्जैन महाकाल बाबांच्या दर्शनासाठी आणि तिथलं हे सौंदर्य तुम्ही जितकं बघाल तितकं कमीच होतं. थंडी खूप असल्यामुळे आम्ही एका हॉटेलवरती चहा पिण्यासाठी थांबलो. तिथे आम्हाला एका नवीन पदार्थाची ओळख झाली, तो म्हणजे गराडो. हा पदार्थ कंदमुळापासून केला जातो. याची चव मात्र एकदम विषयार्ह होती. तुम्ही पण जर कधी उज्जैन महाकालच्या दर्शनाला गेला तर तुम्ही पण हा पदार्थ नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर निघालो आम्ही मंदिराच्या दिशेने आणि मंदिरामध्ये जास्त गर्दी नसल्यामुळे आम्हाला लाईन मध्ये काय उभं राहायला लागलं नाही. खूप कमी वेळामध्ये आम्हाला उज्जैन महाकाल बाबांचं दर्शन घेता आलं. थोड्याच वेळात संध्या आरतीला सुरुवात होणार असल्यामुळे ही गर्दी तुम्ही पाहू शकता.
त्याच्यानंतर मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला हे कॉरिडॉर पाहायला मिळते. हे कॉरिडॉर 900 मीटरच्या परिसरात पसरलेलं आहे आणि हे जर कॉरिडॉर तुम्हाला फिरायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 1.5 ते 2 तास लागतात. इथे मित्रांनो तुम्हाला अधिक उंचीच्या 200 पेक्षा जास्त मूर्त्या पाहायला मिळतात. या मूर्त्या पुरातनाच्या आधारावरती बांधलेल्या आहेत. आणि मित्रांनो, हे कॉरिडॉर तुम्ही रात्रीच्या वेळेत जर फिरत असाल तर अतिउत्तम, कारण इथलं जे रात्रीचं दिसणारं सौंदर्य आहे ते अतिउत्तम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.